हो, आईस्क्रीम पौष्टिक असू शकतं हे आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला कळणार आहे. एकदम दाणेदार, सुंदर, क्रीमी, रवाळ आईस्क्रीम कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत.
हे सुरेख केशरी रंगाचं मुलायम आईस्क्रीम म्हणजे नुसते जिभेचे चोचले नव्हे, तर ह्याच्यामध्ये ताकद देणारे, शरीराला पोषक असणारे असे proteins पण भरपूर प्रमाणात आहेत. तर बघा ही रेसिपी, ती पण फळांच्या राजाची, सुरेख केशरी रंगाच्या आंबा आईस्क्रीमची. तर हा असा मस्त केशरी 1 कप हापूस आंब्याचा रस आणि ही अर्धा कप साखर. आंब्याचा रस शिजवून घ्यायचा. जरा बुडबुडे यायला लागले की गॅस करायचा बंद. आणि घेते अर्धा लिटर मलईयुक्त म्हशीचं दूध आणि दूध ठेवते तापायला. 500 मिलीलिटरचं 300 मिलीलिटर होईपर्यंत दूध आटवायचंय. दूध आता छान आटलंय, गॅस करायचा बंद. दूध पूर्णपणे गार करून घ्यायचंय. स्टेप नंबर 3, इथे तापवून साय काढलेलं दूध घेते 2 कप आणि हे दूध ठेवते तापायला. हे घेतलंय 2 टेबलस्पून व्हिनेगर आणि 2 टेबलस्पून पाणी यांचं मिश्रण. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल. हे व्हिनेगर पाण्याचं मिश्रण उकळत्या दुधात थोडं थोडं घालायचंय. किती तर दूध फाटेपर्यंत. हे बघा आता दूध छान फाटलंय. हीट बंद करूयात. स्वच्छ कापडावरती फाडलेलं दूध ओतायचं आणि पनीर घट्ट पिळून त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. हे पनीर 2-3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचं. व्हिनेगरचा आंबटपणा पूर्णपणे नाहीसा व्हायला पाहिजे. एकदम फ्रेश मऊ मऊ पनीर तयार आहे. आता दूध पूर्ण गार झालंय आणि हे गेलं मिक्सरच्या ब्लेंडरमध्ये. 1 चमचा घालते दुधावरची मलाई, क्रीम घातलं नाही तरी चालेल. आणि हे गेलं पनीर, हे मात्र घालायचंच. आणि हा गेला शिजवलेला आंब्याचा रस. ताज्या आंब्याचा रस वापरला तर उत्तम, तर फ्रोझन रस वापरला तरी चालेल. आणि हे सगळं आता ब्लेंड करायचं. ही गेली अजून अर्धा कप साखर, म्हणजे आईस्क्रीमसाठी आपल्याला एकूण 1 कप साखर लागलेली आहे. परत एकदा हे सगळं ब्लेंड करून घेते. आईस्क्रीमचं मिश्रण एखाद्या बंद डब्यामध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवायचं. डबा असा टॅप करायचा म्हणजे मिश्रणातले हवेचे बुडबुडे मोडतील आणि घट्ट झाकण लावून हा डबा ठेवते फ्रीझरमध्ये. दुसऱ्या दिवशी मस्त सेट झालं आईस्क्रीम. सर्व करायच्या अगोदर फ्रीझर बाहेर 5 मिनिटं ठेवा आणि मग त्याचे स्कूप्स किंवा कापून सर्व करा. वरून थोडा आंब्याचा रस किंवा आंब्याच्या फोडी आणि ड्रायफ्रुट्स घातले की लागतं एकदम झकास. त्याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा खूप जास्त आहे, त्यामुळे हे आईस्क्रीम कधीही कितीही खायला काहीही हरकत नाहीये. तर दिलेल्या प्रमाणामध्ये डोळे झाकून आईस्क्रीम बनवा. ह्या आंब्याच्या सीझनमध्ये एन्जॉय करा.
सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.